अजेपूर गावात डॉक्टर गावितांनी वाटप केलेल्या गाई मर्जीने निवडल्या, गाई चांगल्या प्रतीच्या मिळाल्या, लाभार्थी अजेपूर. गाई बोगस असल्याचे प्रसिद्ध केल्याने अजेपूर येथील 60 लाभार्थींनी आरोप फेटाळला. अजेपूर या गावात 60 लाभार्थी आहेत ज्यांनी गाई घेतल्या. आम्ही आमच्या मर्जीने गाई निवडल्या, घेतल्या, त्याबद्दल आमची कोणाचीही तक्रार नाही. तसेच गाई मिळाल्या तेव्हा चांगल्या होत्या, परंतु गावित साहेबांची विरोधक आमचे काही म्हणणे नसताना बदनामी करत आहेत आणि खोट्या बातम्या छापून आणल्या जात आहेत, असा आरोप या लोकांनी केलाय. व्हिडिओमध्ये तसे बोलताना केला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत लाभार्थ्यांना गायीचे वितरण करण्यात आले होते. या संदर्भात वृत्तपत्रांकडून गायी बोगस असल्याचा आणि या योजनेत भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात लाभार्थ्यांचे नाव व त्यांचे फोटो देखील छापण्यात आले होते, परंतु हा संपूर्ण प्रकार खोटा असून संबंधित वृत्तपत्राने छापलेली बातमी देखील खोटी असल्याचा आरोप अजेपूर गावातील लाभार्थ्यांनी केला असून या योजनेत विरोधक राजकारण करीत असल्याच्या देखील त्यांनी सांगितले आहे. बातमी छापून बदनामी केल्याचा निषेध लाभार्थ्यांनी केला असून संबंधित वृत्तपत्रावर कारवाई करणार असल्याची माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी प्रमिला जहेंद्र गांगुर्डे, जहेंद्र हिरामण गांगुर्डे, कलिराम पुण्या चौरे, भामट्या सोनीराम गांगुर्डे, सखाराम भिका गांगुर्डे, मनीराम साहेबराव साबळे, काळू उखड्या देशमुख, धनराज मनीलाल गांगुर्डे, ब्राह्मण हिरामण गांगुर्डे, मांगीलाल टिकाराम गांगुर्डे, रमेश पाईराम गांगुर्डे, देविदास हैबत गांगुर्डे, महारू संपत गांगुर्डे, कपिल ब्रिजलाल गांगुर्डे, तेजाराम रूपचंद गांगुर्डे, श्यामा दामू आहिरे आदी लाभार्थींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
ते पण वारलं, पण मग चांगली आहे बुवा ती. एवढं आहे दूध नाही चालू आहे, निघतंय दूध पण खराब निघतंय एवढं म्हणजे तिचं पोटा खराब झालेला असेल तिकडचंच, पण मग आता आपल्याला माहिती नाही ती का खराब होती का नाही होती. विकणाऱ्या तर चांगलंच सांगणार आहे ना, आपण का त्यांना ढुंकून तर नाही बघत ना ही खराब आहे का चांगली आहे असं. आपल्याला चांगलंच दिसली तर आपण आणलं ना. मग त्याच्यामध्ये काय आता एवढंच आहे सांगायचं, दुसरं काय नाही एवढं बुवा. एक गाय चालू आहे, 5-6 लिटर दूध देते एक टायमाचं.
हा देते, शेण पण कामात येते.
कामात येतं. जिचं चालू आहे ती बी बुवा चांगलं आहे, तिच्यावरतीच त्यांच्यावरतीच आम्ही हे बुवा. पण असं लोक काही बी घेऊन येता आमच्याकडनं, काही बी रिपोर्ट घेता, आमच्या नावानं वाईट बातम्या देता,
पैसे देऊन
पैसे देऊन आम्हाला असं विचारता, पैसे बुवा तुम्हाला मिळवून देऊ आम्ही असं सांगता.
असं कोणी सांगितलं होतं पैसे मिळवून देणार?
सरपंचाचा नवरा.
काल आलं होतं ते.
त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं.
हां, त्यांनी सांगितलं होतं म्हणे पैसे मिळवून देणार आहे तुम्हाला आणि फसवणूक केली बुवा तुमच्यासोबत. म्हटलं फसवणूक आम्हाला त्यांनी नाही केली, आम्हीच फसून गेलो का? आम्ही मनाने आणलेली आहे ना, त्यांनी थोडं दिले आम्हाला. हां, त्या गाई आम्ही स्वतःहून 2 दिवस राहून आम्ही गाई पारखून आणलेले, त्यांनी नाही फसवणूक केली ना.
कुठल्या योजनेमार्फत तुम्हाला गाई मिळाल्या आणि कुठल्या विभागामार्फत?
आदिवासी हां.
आदिवासी विकास.
एक गाय किती लिटर दूध देते आता?
आता एक गाय आम्हाला 5 ते 6 लिटर दूध देते.
एका टायमाला.
एका टायमाचं. एका टायमाचं.
एका टायमाला 5 ते 6.
एका लाभार्थीला किती गाय मिळाल्या?
13 महिने चालले एक गाय.
2.
आता किती लाभार्थी आहेत टोटल?
60 पाय होतात लाभार्थी.
60 लाभार्थी.
60.
60.
60.
आहेत 120 लाभार्थी.
ते 120 लाभार्थी होतात बटाय. म्हणजे बटाय त्यालाच भेटेल तशा
बाबा, ही योजना व्यवस्थित आहे. योजनेत काय अडचण आहे का? देताना काय तुमच्याकडनं फसवणूक केली गेली का? तुम्हाला बळजबरी या गाय दिल्या गेल्यात का?
नाही, ते आम्ही 4 रोज 2 रोज राशनी दूध पारकेशनी लिहिलं त्या काही एक अर्ध्या कशा बुवा या जनावर तर बटाटा आपल्या आणख्या सारख्या नाही, तशा जनावर बी ते एक अर्धा खराब बी निघ जाऊ शकत, ते मग काही हय हरकत नाही.
आम्हाला साहेबांनी एवढं बोललंय की बा तुम्ही 2-4 दिवस तिथं थांबा, दूध काढून बघा किती लिटर दूध निघतं तर गाई घ्या.
तुम्हाला पसंत आली तर घ्या,
पसंत आली तर घ्या.
कुठल्या साहेबांनी?
घेऊ नका.
कुठल्या साहेबांनी?
गावी साहेबांनी जेव्हा मीटिंग झाली होती तेव्हा
ते परत फिरून सांगू राहिले बा तुम्ही चेक करा, तुमचं स्वतःहून दूध काढून बघा गायींचं. मग 2 दिवस आम्ही स्वतःहून दूध काढून आणले घरी.
परत विरोधक म्हणतात की फसवणूक केली.
मग साहेबांच्या नावाची
गावित साहेबांनी योजना राबवली म्हणजे याच्या अर्थ चांगली का?
चांगली आहे योजना, चांगली आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
आजपर्यंत आम्हाला आता 13 महिन्यात दूध चाललं, जवळजवळ 10 ते 12 हजार रुपये महिन्याला येतात एक गाय.
कोणत्या गावात?
नाही, मग त्या पत्रकाराजवळ तुम्ही असं कसं काय म्हटलं की बा आम्हाला पुरेसं
बनावट करीस नाही त्या काही चांगल्या गोष्टी बाजूला करीन कशा करता येईल ते त्या काय केलं.
बनावट करून
आणि ते
उलटी बातमी दिली उलटी बातमी दिली.
आम्ही जे बोलले नाही त्यांनी छापले, त्यांच्या मनाने छापून टाकलेले. आमचे
आणि ते विरोधक
आमची तक्रारच नाही.
सर, ज्याच्याकडनं गाय घेतलेली जी खराब झालेली ते तो 2 दिवस आला पण होता आमच्याकडं बघायला. तो एवढा बोलला होता की गाय परत घेऊन जाऊ का, म्हटलं नाही, माझ्या घरी आली ती माझ्या जवळ आहे, म्हटलं ती दूध देऊ का नको देऊ, आमच्या पसंतीवरनं आणलेली, तर ते आम्ही रिटर्न करू शकत नाही म्हटलं.
मग आता पुढे पुढे काय करणार तुम्ही आता?
नाही, एक चालू आहे, मग तिला आम्ही तो परत करतो, ट्राय करतो ना सर.
हां हां हां.
निघतो बा, अर्धा लिटर निघतो, 1.25 लिटर निघतो तिथं, पण आता काढत नाही आम्ही त्यांचं. पण शेण कामात येते आम्हाला, नाही दुधाच कामात आलं तर शेण तर कामात येते आम्हाला, शेतीचं लागतं ना कामाला.
गावित साहेबांनी योजना तुम्हाला आणून दिली, याच्यामुळे तुमचा काय फायदा झाला?
फायदा खूप आहे सर. कसं आहे, आम्हाला घरात बी अडचण येतात, गाईचं दुधामुळे आम्हाला सगळं शेतीचं बी बावडा, घरातलं सगळं पोरांना शिक्षणाला.
आणि 15
त्याच्यामध्ये पेमेंट आले, त्याच्यामध्ये आम्ही धकवतोय.
तुमचं कुटुंब त्याच्यावर
त्याच्यावर तर जगू राहिला, म्हणजे मजुरी जायची गरज पडली नाही आम्हाला त्या गायींमुळे.
कर्ज उचलायची गरज पडली.
सर, महिन्याला 5,500 आम्ही कर्ज फेडतो.
आणि तिच्या एक फायदा झाला सर.
दोन तीन दर महिन्यात फेडतो.
हा व्यक्ती सकाळी 10 वाजता उठायचा अगोदर, गाय भेटायच्या अगोदर. तो व्यक्ती गाय भेटल्यानंतर साहेबांनी गाय दिल्या, गाय दिल्यानंतर हा व्यक्ती आता सकाळी 5 वाजता गाय धुतो ना, 5 वाजता डेली उठतो. मग सवयी गाई भेटल्यावर त्याची सवयी थोडा लागून लागली त्याला.
चांगली लागून गेली. साहेबांनी गाई दिल्या तर बुवा चांगली सवय लागली.
दूध किती काय दिलं पण जी सवय काम करायची ती त्याचा फायदा झाला ना. हा तर फायदा आहे ना. नाहीतर तर आतापर्यंत तो सकाळी 10 वाजता झोपायचा, मग 10 वाजता उठायचा, आता 5 वाजता उठतो तो. सकाळी उठल्यावर तो धुवून लगेच शेतात जातो, थोडा चारा लावलेला आहे, तो चारा खातो.
सकाळी गेले तर 2-3 दिवस घरी यायचा नाही. आता गाई आलेले तर आता घरी सकाळी बी गेले तरी संध्याकाळपर्यंत घरी दूध काढायचंय, घरी परत येऊन
बाहेर कुठेही गेला तरी 5 वाजता हजर होतो, नाहीतर संध्याकाळी केव्हाही यायचा तो, कारण काम नव्हतं तेव्हा.
घरी यावं लागतं.
याच्या पुढे काय कारवाई करणार तुम्ही?
हा?
तुम्ही जे म्हणतात की आमची फसवणूक झाली किंवा
आमच्या
सर, जे फसवणूक झाले, आता ज्यांनी जो रिपोर्ट दिलाय आम्हाला त्याच्यावरती केस टाकायची.
पेपरवाल्या
त्यांना ज्यांनी आणलेले आहे त्याच्या नावानं पण केस टाकायची.
नाही, पेपरवाल्यावर का सरपंचावर?
सरपंचाच्या नवऱ्यावरती आणि जो विजेटला आला होता त्याच्यावरती पण टाकायचे.
कोण आला तो विजेट?
ते आष्टेचे होते.
आष्ट्याचे होते, त्यांनीच आणलं होतं, सरपंचांनीच आणलं होतं.
हो.
सरपंचाचा नवरा आहे ना संजीव लकडू चौरे आणि लीलाबाई संजीव चौरे सरपंच आहे आणि तिचा नवरा आहे संजीव.
ते पत्रकारांना ते घेऊन आले होते.
हा, पत्रकारांना ते घेऊन आले होते. आम्हाला दोघांवरती केस टाकायची.
पत्रकारावर पण.
पत्रकारावरती पण टाकायची, त्याच्यावरती पण टाकायची, जेणेकरून याच्या पुढे असं व्हायला नको, अशी खोटी खबर द्यायला नको सर.
विरोधक असल्यामुळे
आणि तो शेवटी विरोधक आहे.
फसवणूक करून बंद.
फसवणूक.
एक गाय तरी चांगली निघाली, एक गाय खराब निघाली तरी अय बुवा सर्वात आपल्या बोटाच्या अंगठ्यासारखे राहतात नाही, तसं धन बी असतं बुवा, कचा जनावर आहे बुवा. तर मग ते कधी आपला तब्येत नाही साथ देत, तशा त्यांना पण तब्येत साथ देत नाही, हवामान साथ देत नाही.
म्हणजे लाभार्थीचं तर काही म्हणणं नाही आहे.
नाही, ते आमचं गुण एवढा बी 60 लोक आहेत त्यांना एक ना बी म्हणणं नाही की विरुद्ध हज नाही आमचं. तर या दुसऱ्याला पक्षवाला येईश तुम्हाला गाय अशी दिली दिली ती काय घेणं देणं नाही.
योजना चांगली आहे, फायदेशीर
चांगली आहे. एकदम योजना
इकडं या गाई ज्या गाई तुम्हाला भेटल्या.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.